नारळी पौर्णिमा सणादिवशी कोळी बांधवांचा आनंद ओसंडून वाहत असतो. सणासाठी कपड्यांची खरेदीही होते. दुपारच्या जेवणात खूप काही पंचपक्वान्न नसले तरी गोड पदार्थ असतोच. जसजशी दुपार होऊन जाते तसतशी हा सण आणखीच रंगतदार व्हायला सुरुवात होते. खरेदी केलेले भरजरी कपडे घालून किंवा आपल्या पारंपरिक कोळी समाजाचा पोशाख घालून कोळी बांधव भगिनी समुद्राच्या दिशेने यायला सुरुवात करतात. कल्याण येथील नांदिवली गावात मोठ्या उत्साहात नारळी पौर्णिमा साजरी होताना दिसून आली. या प्रसंगी तरुण व तरुणींनी पारंपरिक पोशाख घालून मिरवणुकीत सहभागी झाले. या प्रसंगी माजी सरपंच रामदास ढोणे आणि नांदिवली ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. अक्षय शिंदे, Aamchi Mumbai लाईव्ह, कल्याण.
खरं सांगायला अतिशय आनंद होतोय की नारळी पौर्णिमेचा उत्सव आला की आमचा आगरी कोली जो समाज आहे हा समाज अतिशय हर्षोल्लासित होतोय, कारण त्याच्या आनंदाला पारावार राहत नाही. कारण कोल्यांचं जीवन म्हटला की समुद्र, आणि समुद्रामध्ये मासेमारी करत असताना आपल्या जीवाला धोका होईल की काय होईल याची शाश्वती नसतोय. परंतु कोली बांधव हे अगदी हौसेपोटी समुद्रामध्ये मासेमारी करायला जात असतात आणि आमचा एक कार्यकाल असतोय, माशांचा जो प्रजनन काल असतोय त्या प्रजनन कालामध्ये मासेमारी बंद असते आणि नारळी पौर्णिमा झाली की आजपासून आम्ही आमच्या होड्या समुद्रामध्ये टाकायला तयार असतोय, सज्ज असतोय आणि त्याचाच आनंद द्विगुणित करण्यासाठी आमचे सर्व समाज बांधव या दिवशी एकत्रित येतात. सोन्याचा मुलामा असलेला नारळ, त्याची मिरवणूक आणि दर्यासागर हे नातं आमचं घनिष्ठ आहे. आणि अशाच प्रकारे आज नांदिवली कोलीवाड्यामध्ये सर्व हर्षोल्लित आगरी कोली बांधव एकत्र येऊन अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी म्हणे नारळाची मिरवणूक काढलेली आहे. आणि खरंच अतिशय धन्यवाद द्यावेसे वाटतात माझ्या समाज बांधवांना, कारण या ठिकाणी दर्यासागर म्हटला की कोली वस्ती आणि आमची व्यवस्था अशी आहे या ठिकाणी की आमच्या कोलीवाडा अशा ठिकाणी वसलेले आहे का त्या ठिकाणी समुद्र वगैरे काहीच नाही, तरी सुद्धा आमचे हौसी कोली बांधव अगदी मनाने या ठिकाणी जमा झालेले आहेत. त्या कोली बांधवांना सुद्धा मी धन्यवाद देतोय आणि आपल्यासारखे रिपोर्टर आमच्यापर्यंत पोहोचतात त्याबद्दल आपल्या रिपोर्टला सुद्धा आम्ही धन्यवाद देतोय.